श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 8 मार्चला mahashivratri आहे. mahashivratri आपण काही ना काही सेवा या करतच असतो, कारण की या महाशिवरात्रीच्या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण या काळामध्ये जी काही सेवा करू ती सेवा ही फलदायी ठरतच असते. तसेच जे काही उपाय करू त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. तर आता नंदीपक्षचा काळ चालू आहे. नंदीपक्ष कोणता? तर शिवरात्रीच्या अगोदरचे 7 दिवस आणि शिवरात्रीच्या नंतरचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीचा जो एक दिवस असे मिळून 15 दिवसाचा नंदीपक्ष असतो. या काळामध्ये शिवतत्व हजार पटीने कार्यरत असते. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये भगवान भोलेनाथांची जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आवर्जून करायची आहे. पण प्रत्येकाला सेवा करणे शक्य होत नाही, कारण की काहींकडे लहान बाळ असतं तर काहींना ऑफिसला जावं लागतं. अशा भरपूर अडचणी आणि अडथळे हे येत असतात. तर मी तुम्हाला 5 मिनिटाची सेवा सांगणार आहे की ज्यामुळे भोलेनाथ हे प्रसन्न होतील व तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. सर्व दुःख अडचणी संकटांचा देखील नाश होईल. अशी कोणती सेवा आहे, कोणते उपाय आहे, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. माघ कृष्ण पक्ष चतुर्दशीला महादेव आणि पार्वतीचा विवाह झाला होता अशी मान्यता आहे. mahashivratri हा सण भगवान महादेव आणि पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. सगळीकडे मोठ्या उत्साहात महाशिवरात्र साजरी केली जाते. भाविक शंकरांच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जातात. महाशिवरात्रीच्या सणाचे महत्त्व आहे, कारण ही शिव आणि शक्तीच्या मिलनाची रात्र आहे. या दिवशी सर्व शिव मंदिरामध्ये भोलेनाथांचा रुद्राभिषेक चालतो आणि भक्तही या दिवशी उपवास करतात. समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच mahashivratri होय. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. जे महाशिवरात्रीला उपवास आणि साधना करतात त्यांना भगवान शिव आशीर्वाद देतच असतात. तर आपल्याला या दिवशी काही सेवा तर करायच्याच आहे, पण महाशिवरात्रीच्या अगोदरच म्हणजेच आजपासून देखील तुम्ही काही सेवा करायला सुरुवात करा. बघा, महाशिवरात्रीपर्यंत तुमची इच्छा देखील पूर्ण होऊन जाईल. तर आपल्याला शिवलिंगाष्टकम स्तोत्र म्हणायचे आहे. आता हे म्हणण्यासाठी काही जास्त काही वेळ लागत नाही. यामध्ये फक्त 8 श्लोक आहे. मग तुम्हाला हे म्हणण्यासाठी फक्त 5 मिनिटे लागतील. पण ही सेवा कशी करायची हे देखील आपण बघूया.
प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुखदुःखाचे चक्र निरंतर सुरूच असते, परंतु काही वेळा संकट इतकी जास्त असतात की व्यक्तीला परिस्थितीचा सामना करणे खूप कठीण होतं. अशा परिस्थितीत शंकराचे हे अत्यंत चमत्कारिक आणि शक्तिशाली लिंगाष्टकम स्तोत्र तुमची सर्व संकटं दूर करू शकतात. शिवपुराणामध्ये शिवलिंगाच्या पूजेसाठी लिंगाष्टकम स्तोत्राचा उल्लेख केला आहे. शिवलिंग हे भगवान शंकराचे साकार स्वरूप मानले जाते. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दररोज शिवलिंगाला जल आणि बेलपत्र अर्पण करण्यासोबतच या महाशक्तिशाली लिंगाष्टकम स्तोत्राचे पठण केले तर कितीही कठीण वेळ आली तरी त्याला प्रत्येक समस्येचे समाधान मिळते आणि तो काही वेळातच संकटांतून मुक्त होतो. असे मानले जाते की या स्तोत्राचे पठण केल्याने शिव खूप प्रसन्न होतात आणि विशेष आशीर्वाद देखील देतात. देवताही या स्तोत्राने शिवाची स्तुती करतात. जर तुम्हालाही अडचणी अडथळे येत असतील तर तुम्ही देखील या स्तोत्राचे पठण जरूर करा. 8 श्लोक असलेले हे स्तोत्र तुमच्या सर्व अडचणी दूर करू शकते. तसेच आपल्याला हे श्लोक कसे पठण करायचे तर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्ही जल अर्पण करायचं आहे आणि मग हे लिंगाष्टकम स्तोत्र पठण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर महादेवाचा फोटो असेल तर फोटो पुढे बसून देखील तुम्ही हे लिंगाष्टकम स्तोत्र पठण करू शकता. आणि महादेवाचा फोटोही नसेल आणि शिवलिंग देखील नसेल तर तुम्ही फक्त घरामध्ये देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग हे लिंगाष्टकम स्तोत्र पठण करायचं आहे. यामुळे महादेवांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. पण हे करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे की महाशिवरात्रीपर्यंत मी हे लिंगाष्टकम स्तोत्र पठण करणार आहे. अगदी तुमची जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा घरामध्ये आजारपण असेल, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल तर ते सर्व अगोदर तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायचे आहे आणि मग तुम्ही हे स्तोत्र पठण करायचे आहे. यासाठी तुम्हाला जास्त वेळही द्यावा लागणार नाही. तसेच ज्यांना ही सेवा करणे शक्य नाही तर त्यांनी शिवलीला अमृत पारायण देखील करू शकता. शिवलीला अमृत पारायणामधील पूर्ण ग्रंथ जर पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय पठण केला तरी पण आपल्याला पूर्ण पारायणाचे फळ हे मिळत असते. तुम्ही रोज शिवलीला अमृत 11वा अध्याय पठण करा किंवा पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. यूट्यूबवरती देखील तुम्हाला शिवलीला अमृत अध्याय 11वा मिळून जाईल. मी देखील तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 11व्या अध्यायाची लिंक देखील देईल, तेथून तुम्ही हा अध्याय पठण करू शकता, श्रवण करू शकता. यामुळे भगवान शिवशंकरांचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. अगदी कितीही मोठं संकट असू द्या, ते संकट या अध्यायाच्या पठणाने दूर होतं. अकाली मृत्यूचे संकट देखील टळते. तसेच या अध्यायाला रुद्र अध्याय देखील म्हणतात. तुम्ही हा अध्याय जेव्हा पठण करशाल तेव्हा तुम्हाला त्याचा महिमा हा नक्कीच कळेल. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर शिवलीला अमृत पारायण देखील तुम्ही करू शकता.
याचे देखील खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. ही फलश्रुती अशी आहे की आपल्या जीवनामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. सर्व संकटे आपल्या आयुष्यातील दूर होतील. तसेच जी काही आर्थिक टंचाई आहे आपल्या आयुष्यामध्ये ती देखील दूर होईल. त्यामुळे तुम्ही शिवलीला अमृत पारायण देखील करू शकता. पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही रोज एक अध्याय श्रवण केला तरी पण चालेल, तरी पण आपल्याला शिवलीला अमृत पारायणाचे पूर्ण फळ हे नक्कीच मिळेल. तसेच आपल्याला आणखीन एक सेवा करायची आहे. ज्यांना काहीच करणे शक्य होत नाही त्यांनी ही सेवा आवर्जून करायची आहे. तर आपल्याला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये शिवलिंग असेल असे नाही, तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील शिवलिंगावरती जल अर्पण करू शकता. आपण जेव्हा एक तांब्या भरून जल शिवलिंगावरती अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे कितीही मोठं संकट असू द्या, कितीही अडचणी आणि अडथळे असू द्या, ते सर्व दूर होत असतात. शिवमहापुराणामध्ये हा उपाय सांगितलेला आहे. तुम्ही देखील हा उपाय करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये देखील बदल हा घडूनच येईल आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. तसेच तुम्ही आपल्या घरामध्ये देखील महामृत्युंजय मंत्राचे पठण देखील करू शकता किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचे देखील रोज पठण करू शकता. महाशिवरात्रीपर्यंत आपल्याला हा जप करायचा आहे. आपण रोज एक माळ म्हणजेच 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल व आपली इच्छा जी काही आहे ती नक्कीच पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.